हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो नागपूर जिल्ह्यातील सर्वात शेवटच्या गाव न्यारवानी या ठिकाणी. आणि आज चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज न्यारवानी या ठिकाणी मंडईचा कार्यक्रम, दोन दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे चोवीस आणि पंचवीस तारखेला. आणि आज खूप मोठ्या संख्येने आज या न्यारवानी ठिकाणी लोकांची गर्दी जमलेली आहे. खूप नवीन नवीन रंगाचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी घेण्यात येत आहेत. तर आता थोड्याच वेळामध्ये आमदंगल कुस्तीचा कार्यक्रम हा सुरू होणार आहे आणि तत्पूर्वी मंडई या निमित्त जागरणाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. तर चल चला तुम्हाला समोरच्या ब्लॉग घेऊन येतो तुमच्यासाठी. तर चला, खूप छान असे दुकान या ठिकाणी लागलेले आहेत आणि चष्मे, पट्टे वगैरे.
तिच्या हातचं अन्न खाणार नाही, पाणी सुद्धा पिणार नाही.
आमदंगलची सुरुवात न्यारवानी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये इथं आमदंगल सुरू होत आहे आणि मान्यवर सुद्धा आणि खूप मोठ्या संख्येने इथं दर्शक लोक उपस्थित आहेत.
शरद भाऊ वयर आपण मंचावर येण्याची कृपा करावी. हॅलो हॅलो राजेश भाऊ यांनी कुस्ती लावण्याची कृपा करावी. हॅलो हॅलो पहलवान गोद्यामध्ये या, मोठे पहलवान उभे व्हा बाबा, थोडे उभे व्हा.
कुस्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये इनाम सुद्धा ठेवण्यात आलेले आहे.
त्यांच्यासोबत लढायचे आहे त्यांनी समोर यावे किंवा आपल्या हिशोबाचा पैलवान पाहून लवकरात लवकर आपल्या कुस्त्या बांधावे.
बाईक, सायकल, कूलर वगैरे.
नितीन भाऊ तो माईक जेवायचे दंडारे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
थोड्याच वेळामध्ये परसोडी वर्सेस संभाजीनगर औरंगाबाद यांचा सामना होत आहे.
आता नाव नोंदणी बंद आहे, सध्या थांबून घ्या. ड्रेसिंग आणि प्रवीणजी दंडारे यांच्याकडून पाचशे रुपये या कुस्तीवरती. गोद्या बसा.
गणेशजी मोटरकर साहेब यांच्याकडून दोनशे रुपये. प्रवीण भाऊ दंडारे यांच्याकडून पाचशे रुपये. टिळक भाऊ दंडारे यांच्याकडून शंभर रुपये. हे घ्या तिकडे दिनेश. मागत सरकार. रामप्रसादजी पराते यांच्याकडून दोनशे रुपये. बाजूला जाऊ द्या लेडीजला. नाही, लेडीजच्या तुम्ही बाजूला तर थोडा मागा मागा सारखा नाही, एवढी जागा आहे तरी. हा, कोणाचा आहे? हा अर्जुन. हा, आणि भरपूर बक्षीस. कैलासी वैद्य हजर झालेले आहेत. वा पहिलवान वा.
यामध्ये परसोडी येथील पैलवान विजय झालेले आहेत.
परसूरचे पहिलवान विजय झालेले आहेत. तर जयसिंग.
तर हा होता न्याहरवानी येथील मंडई निमित्त कार्यक्रम आणि खूप मोठ्या संख्येने आज लोक मंडई पाहण्याकरता आणि आमदंगल पाहण्याकरता या न्याहरवानी जिल्हा नागपूर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर अशाच नवीन घडामोडी पाहण्याकरता तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.